तर जर 45 आणि 50 रुपये जर किलो कांदा होता तर त्यांनी निर्यात बंदी केल्यानंतर त्याच दिवशी कांदा, निर्यात बंदी केल्यानंतर त्याच दिवशी कांदा 20 रुपये किलो 7 रुपये किलो गेला. तर तुम्हीच सांगा, जवळजवळ 15-16 लाखाला माणूस 13-14 लाखाला तुटतोय, तर 2000 रुपये घेऊन मोदीचे करता काय?
पण सामान्य लोकांना त्यांनी जगवले नाही असं आमचं म्हणणं नाही. आलं की ना? मग त्यांनी त्यांचा विचार करायला पाहिजे का खालच्या माणसांना पुढे आणायचं काम करायला पाहिजे.
दोघंही पदावरती होते, एक आमदार होते, एक खासदार होते. या 5 वर्षात कोणाचं काम जास्त आहे?
5 वर्षात कोणाचंच काम नाही साहेब.
जनता कोणाच्या बरोबर आहे मग?
जनता आता ज्याला कौल देईन त्याला देईन, सुजयदादांना देईन असा आम्हाला अंदाज आहे.
कारण आम्हाला लय सहकार्य केलेलं आहे आमच्या दोन्ही माणसांना. ती ही झालं होतं, ते काय म्हणले कोविड कोरोना वाचवलंय त्यांना, लय मदत केली.
वाचवलं यावेळेस लंके साहेबांना खासदार
बनवायचं.
विखे पाटला जाता ते पूर्वजापासून चांगले काम आहेत, म्हणजे त्यांना असा डाग नाही, डंक नाही, काही नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी आलेलो आहे पारनेरमध्ये आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. नेमका मतदारसंघामध्ये कोणाची जास्त ताकद आहे, जनता कोणाच्या बाजूने, हे आपण पाहणार आहोत. गावखेड्यामध्ये जाऊन लोकांच्या भावना काय आहेत आपण पाहणार आहोत. आता मी पारनेरमध्ये आलेलो आहे आणि पारनेरकरांच्या नेमकं काय भावना आहेत आज आपण जाणून घेऊयात. तर चला मग पारनेरकर काय म्हणतात बघूयात. मामा राम राम.
राम राम.
काय चाललंय?
बरं चाललंय,
मस्त आहे एकदम. लोकसभा निवडणुका लागल्यात आता.
बरं.
काय चाललंय शेतकऱ्यांचं? काय
आले शेतकऱ्यांचे?
हा?
शेतकऱ्यांचे हाल आहेत.
आलेत शेतकऱ्यांचे.
मग काय
काय अडचणीत बरं नेमकं खरं?
काय आता काय निधी भेटत नाही, काय नाही, कशाला भाव नाही, मग
भाव नाही मालाचा. काय कसं चाललंय शेतकऱ्यांचं खरं?
शेतकऱ्याचं आज अवघडच चालेल, काय चालणार होय?
अवघड चाललंय
शेतकऱ्याचं कायमच अवघड झालं, आता ते जास्त अवघड झालं. आता
मोदी साहेब म्हणते 2000 रुपये पाठवतोय 2 महिन्याला.
मोदी साहेब
2 महिन्याला ते येते 4 महिन्यांनी येतात.
किती दिवस आले 4 महिन्याला एकदा.
हा, असं 2 महिन्याने कोण देतोय?
नाही येत पाहिजे. खुश आहेत का नाही मग सरकारवर?
सर तसं आपल्याला नाराज काय, पण नाही ना, तसं राहिली नाही ना परिस्थिती, भाव कमी झाले.
बरं, एकंदरीत तुमच्या नगर लोकसभेचं काय चाललंय?
आता ते आम्हाला नाही माहिती बा काय चाललंय आता.
अजून तर इलेक्शन लागलंच ना अजून.
आता लागलं इलेक्शन, तिकीट जाहीर झालेत.
झाले.
आता निलेश लंके विरुद्ध सुजय विखे हो, लोकसभेचं काय वाटतं, काय होईल चित्र?
लोकसभेचं. आता काय अजून निर्णय काय तरी घ्यावं लागेल, अजून काहीच नाही.
काय बरं लोकांच्या लक्षात काय राहील नेमकं, कोणचं काम लोकांच्या
नाही अजून जसं काही हे विषय कुठं ऐकलं झाला ना, ऐकलाच नाही अजून काही.
काय बघून मतदान करतील लोक?
तसं सांगू शकत नाही.
तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे काय बघतील लोक उमेदवाराचं, काय बघतील नेमकं?
आता काय बघणार आहे उमेदवाराचं?
काय शिक्षण बघतील का काय बघतील नेमकं?
काम पाहिजे लोकांना, पाहिजे काम पाहिजे, काम केलेलं पाहिजे असं आहे.
हा, काम पाहिजे. काय तुम्हाला काय वाटतंय
कामं झाली पाहिजेत.
तर काय होईल नगरमध्ये, कोण होईल वाटतं खासदार?
नगरमध्ये दोन्ही बी चांगले आहेत, पण मोदींनी कांद्याचं त्याचं निर्यात बंदी केली आणि कांद्याला बाजार जो 45-50 रुपये किलो होता, तर माझी गोणी 500 हजार गोणी म्हणजे 500-600 क्विंटल झाला.
हा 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 हम्म
तर जर 45 आणि 50 रुपये जर किलो कांदा होता तर त्यांनी निर्यात बंदी केल्यानंतर त्याच दिवशी कांदा निर्यात बंदी केल्यानंतर त्याच दिवशी कांदा 20 रुपये किलो आणि 70 रुपये किलो याला.
हम्म हम्म हा हा
तर तुम्हीच सांगा, जवळजवळ 15-16 लाखाला माणूस 13-14 लाखाला तुटतोय, तर 2000 रुपये घेऊन मोदीचे करता काय?
हा. तर आता काय भावना आहेत शेतकऱ्यांच्या, मग कोणाला देणार निवडून लोक?
मोदी विरोधात जे असतील त्यांना देणार आम्ही.
आता तुमच्या नगरमधून सुजय विखे विरुद्ध निलेश लंके.
सुजय विखे चांगले तर निलेश लंके चांगले, पण आम्ही ना मोदी असल्यामुळे आम्ही सुजय विखेला मतदान करणार नाही, निलेश लंकेला मतदान करणार.
निलेश लंकेला मतदान करताना असं वाटतं.
हो.
तुम्हाला काय वाटतं बाबा, एकंदरीत शेतकऱ्याच्या भावना खरंच विरोधात जातील असं वाटतं तुम्हाला?
आता काय, आता पुढचं काय सांगावा असं आहे.
लोक नाराज आहेत सरकारवर.
हा, नाराज आहेतच काय.
हे जनतेचं काम करणार माणूस असलं म्हणजे बस तेच पाहतात लोक, बाकी काय नाही.
काय सांगाल, एकंदरीत लोकसभा निवडणूक लागली, तुमच्या इथून काय असणार आहे?
फक्त निलेश लंके.
निलेश लंके.
हो,
अशी कोणती गोष्ट आवडते निलेश लंके यांची?
निलेश लंके पण निर्मळ माणूस आहे, सगळ्यात भारी.
हम्म हम्म
सगळ्यात भारी म्हणजे कोणचा राग नाही, दुसरा नाही. कामाच्या बाबतीत हे प्रत्येकाचे घर सुद्धा त्याला माहिती आहे, प्रत्येकाचं बारकं पोर सुद्धा माहिती आहे.
हा हा
आणि हे बाबूराव फक्त इलेक्शन पुरते येतात, त्यांची कोणती लई मोठी टीम आहे ती फक्त घेऊन येतात.
हा
इकडं निघत झालं, पारणे झालं, एवढ्या भागात येतात, तेवढ्यापर्यंत नाचत आहे नाचत आहे, 2 दिवस महिनाभर कुठं हे लावते सिस्टीम, तेवढंच, बाकी काय कुठं नाही.
हा हम्म.
काय काय काम आहे त्यांचं, काय काम सांगा.
यावेळेस बदल होईल असं वाटतंय तुम्हाला?
100%, 1001% तर.
तर निलेश लंकेचे कोणते काम तुम्हाला जे आवडतात अजून?
निलेश लंकेच्या आमच्या इकडं आमच्या भागात भरपूर काम केल्याशिवाय आम्ही आता ते हे आहे ना प्रत्येक भागात पाहतो. आता MIDC झालं इकडलं, हो लय भरपूर झाले, हो भरपूर झाले.
आमदार झाल्यापासून बदल भरपूर झाले, भरपूर बदल झाले. तर बघू शकता या ठिकाणी की निलेश लंके यांचं जास्त चर्चा चालू आहे. इकडे बरेचसे काही मंडळीत आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. बाबा नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार.
नाश्ता वगैरे केला वाटतंय?
केरळ चहा रोज घेतला.
रस घेतला, सोबत सोबत आले होते. कुठून आलात?
जागरणाला चाललोय, जागरण गोंधळ पार्टी.
हा, कुठले तुम्ही?
मी जामगाव.
जामगावचा.
हा बर, ओके ओके ओके.
आता लोकसभा निवडणूक आली जवळ, मतदान करायचंय. मला सांगा काय वाटतं कोण होईल खासदार यावेळेस?
आता नाही सांगता यायचं तसं, पण आपण जे आहे आपले उमेदवार जे ठरले त्यांनाच आपण मतदान करणार.
इथलचे उमेदवार निलेश लंकेंना.
हा,
काय वाटतं बाबा?
आहे ना, बरोबर आहे ना.
हा, कोणाला करायचं खासदार, लंके का विखे?
आमचा माणूस आहे तो, आमच्या माणसाला आम्ही यांना मतदान करणार.
हा, पाहुणे आहेत, त्यांनाच निवडून द्यायचंय तुम्हाला.
लंके पाहू नाही. नाही.
बर, इकडे अजून काही मंडळी आहेत, त्यांना पण आपण विचारू. इकडे बाबा आहेत माग.
हा.
बाबा काय चाललंय?
काय नाही, दुखात आहे काय दुखात आहे.
तब्येत वगैरे ओके एकदम? हा, दुखत आहे?
पाय वगैरे दुखतात तरी फिरतात बाहेर तुम्ही?
आलोय दवाखान्यात जायची.
दवाखान्यात चाललेत. काय वाटतं कोणाला करायचं खासदार यावेळेस?
आता होईन बघू आता.
काय पण तुम्ही जुन्या माणसांनी ठरवलं तरच होणार आहे.
होणार आहे.
तुमच्या डोक्यात काय आहे नेमका?
जे व्हायचं तेच होणार.
कोण होणार पण? कोण बदल करायचा का तेच ठेवायचंय?
बदल करू ना.
हा, बदल करायचा आहे. तर बघा, म्हणजे बदल सगळ्यांनाच वाटतं की बदल करायचा आहे. इकडे बरेच मंडळीत आपण सगळ्यांना विचारणार. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही व्यवस्थित.
काय बातम्या वगैरे वाचता, काय येतं ऐकायला नवीन नवीन?
काय नाही बातम्या तर काय अवघड काम आहे. अवघड काम.
काय चाललंय शेतकऱ्यांचं, काय चाललंय?
शेतकरी हैराण झाला, कांदा भाव नाही, कांद्याला काय नाही, हैराण झाला.
हैराण झालाय. बरं, आता लोकसभा लागली निवडणूक, कुणाला करायचं खासदार नगरचं?
विखे, विखे पाटील किंवा लंके,
दोघांपैकी एक. ठरवलं नाही अजून एक?
नाही नाही ठरवलं.
बर, काय चाललंय मामा? निवांत आहे?
फुलाचा व्यवसाय.
अजून या वेळात काम करताय तुम्ही? या वयात काम करताय म्हणलं अजून?
हा, मग आता ते करावंच लागतं ना, करावंच लागतं.
काय ठरवलंय मग लोकसभेला?
विखे पाटील.
विखे पाटील.
हा, मोदीला पंतप्रधान करायचं.
मोदींना करायचं पण?
हो हो.
बाबा नमस्कार. काय चाललंय?
ठीक आहे.
मोबाईल वगैरे आला आता अँड्रॉइड. तुमच्या काळात, आमच्या वयात नव्हते मोबाईल तुम्हाला?
नाही नव्हतं.
कसं वाटतं मोबाईल वापरायला?
बरोबर.
चांगलं वाटतंय?
हो.
कोणाला करायचं खासदार?
विखे पाटील.
विखे पाटील का बरं?
काम चांगलं व्यवस्थित आहे त्यांचं.
चांगलं काम आवडतंय तुम्हाला?
हा, चांगलं. हो, आवडतं.
बाबा, असं एखादं कोणचं काम आवडतं विखे पाटलांचं नेमकं?
विखे पाटलाचं आता ते पूर्वजापासून चांगले काम आहेत, म्हणजे त्यांना असा डाग नाही, डंक नाही, काही नाही.
आता शेतकरी मोदींच्या नावाने ओरडतात.
शेतकरी जर 100 शेतकऱ्यांनी कांदा लावले असं होणारच ना. होय, ठराविक माल केला बा, तू कवा टमाटे कर, मी वांगे करतो, मग भाव मिळतो प्रत्येकाला.
सगळ्यांनी सारखं केल्यामुळे
सारखं केल्यामुळं आणि आपलं मोदींना किंवा महाराष्ट्र शासनाला समांतर बघावं लागतं ना, शहरी विभाग पाहावा लागतो, ग्रामीण बघावा लागतो, दोन्ही.
तर पुन्हा एकदा विखेंनाच पाठवायचं.
100%.
तर या भावना आता बरेच अजून इकडे लोक आहेत, आपण सगळ्यांना विचारणार आहेत नेमका लोकसभा निवडणुकीत खासदार म्हणून कोणाला पाठवायचंय हे आपण विचारतोय. सगळ्यांकडे जाऊयात आपण. कुठून आलाय?
पारनेर.
पारनेरचे. काय वाटतंय कोण होईल खासदार यावेळेस?
सुजय विखे 100%.
कोणतं काम आवडतं सुजय?
सगळंच काम, एज्युकेशन आहे सुजय विखे, सगळंच आहे. निलेश लंके काय काय त्यांनी पारनेरचा विकास नाही केला, जिल्ह्याचा कधी करणार? बरोबर आहे ना?
पारनेरचा विकास नाही, कोविडमध्ये काम केलं म्हणजे
काहीच नाही केला, जे काहीच नाही केलं, सगळा भ्रष्टाचार केला.
मध्ये त्यांनी खूप लढले, नाही असं नाही, आलं का लक्षात तुमच्या? पण सामान्य लोकांना त्यांनी जगावले, नाही असं आमचं म्हणणं नाही, आलं की त्यांना? मग त्यांनी त्यांचा विचार करायला पाहिजे का खालच्या माणसांना पुढं आणायचं काम करायला पाहिजे. आज हा, गोरगरिबांच्या पाठीमागे राहायला.
गोरगरिबांच्या मागे,
नमस्कार.
काय चाललंय?
काय उद्योग नाही काय.
काय काम करतात?
ड्रायव्हर.
कशाचं?
Truck driver.
Truck driver. कुठले? पारनेरचे?
पारनेर. हा.
लोकसभा निवडणूक आली आता, काय कोणाला बनवायचं खासदार?
हा.
काय आमदार लंके साहेबच व्हायला पाहिजे.
चांगलं काम आहे त्यांचं.
करोनात भरपूर कामं केली त्यांनी.
तर लोक देतील वाटतं निवडून त्यांना.
आता अंदाज आहे द्यायला पाहिजे.
पण असं बोललं जातं की विखेंची पावर मोठी आहे, अनुभव मोठा, गाढा अनुभव आहे, जुने राजकारणी आहेत.
नाही, ते राजकारणी आहेत जुने.
मग टिकतील का लंके साहेब त्यांच्यासमोर?
आता काय सांगू शकत नाही याचं.
पण जनतेची भावना काय
आहे भावना, तर काय सांगणार आहे आपण.
बर, इकडे अजून काही मंडळी आहेत, आपण जाणून घेऊयात. काय वाटतंय, लोकसभा निवडणूक लागली, कोणाला बनवणार आहेत खासदार? पारनेरकरांचा काय विचार आहे नेमका?
nilesh lanke.
हा?
nilesh lanke.
nilesh lanke. वातावरण तयार झालंय, निलेश लंके विरुद्ध सुजय विखे.
बर.
पारनेरकरांच्या काय भावना आहेत, कोणाला बनवायचं खासदार?
काय आता लोकांच्या आपल्या काय हातात एकट्याच्या.
पण काय एक वाटत असेल ना, काय कोणाही खासदार व्हायला पाहिजे, कोणाचं काम आवडतं?
भेटा पारनेर तालुक्याला आतापर्यंत नाही भेटलं ना कधी. पारनेर तालुक्याला नाही भेटला आतापर्यंत कधी खासदार पद.
आता यावेळेस भेटावं असं वाटतंय.
भेटावा. हा, मग काय.
तर पारनेर तालुक्याला ह्यावेळेस खासदारपद भेटायला पाहिजे असं म्हणतात. इकडे बरेचसे लोक आहेत, आपण सगळ्यांच्या भावना विचारून घेणार आहेत. काही तरुण मुलं आहेत, इकडे काही प्रवासी पण आहेत, त्यांना पण आपण विचारणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
काय ना, चालू आहे आता घरी कामावर.
बर, मला सांगा, आता लोकसभा निवडणूक लागली, कोणाला बनवायचं खासदार यावेळेस?
निलेश लंके.
हा?
निलेश लंके.
बर, कोणचं काम आवडतंय त्यांचं?
सगळेच काम ओके आहेत.
ओके काम.
मग आज
काय वाटतंय बाबा तुम्हाला?
एकदम ओके.
कोणाला बनवायचंय?
लंके साहेब.
लंके साहेब.
हा.
बनवायचंय खासदार?
हा, मग.
तर कोविड काळामधलं काय अनुभव सांगाल?
सगळ्या जिल्ह्याला वाचवलं, बाहेर जिल्ह्याला मदत केली ना, अजून काय पाहिजे? बाहेर देशातून त्यांना हे आलं पुरस्कार.
चांगलं काम आहे लोक.
हा, मग नाही तर कोविड.
काय बदल वाटतो दोन खासदारांमध्ये?
दोन खासदारामध्ये बदल म्हणजे असा वाटतो की हे खासदार, हे आमदार जे हे आता निवडणुकीला उभं राहिलाय, हे एकदम खुल्लम खुल्ला स्लो माणूस आहे. सरळ हाताने, दगड हाताने कोणाचं काय अन्याय करणारा नाही, न्यायाधीश आहे.
वाटतंय निवडून येतील?
वाटतंय एवढं.
इकडं ताईंना विचारणार आहेत आपण. अच्छा,
लंके साहेबांचा विजय असो एवढंच आम्हाला.
काय काय म्हणलं काय?
हा, लंके साहेबांचा आम्हाला विजय आहे, कारण आम्हाला लय सहकार्य केलेलं आहे आमच्या दोन्ही माणसांना. ती ही झालं होतं, ते काय म्हणले, कोविड कोरोना वाचवलंय त्यांना, लय मदत केली.
कोरोना तर वाचवलं त्यांना. तर यावेळेस लंके साहेबांना खासदार बनवायचं.
बनवायचं.
काय सांगाल ताई?
त्यावेळेस लंके साहेबांना खासदार बनवायचं.
बनवायचंय.
हा, हो.
तर बघू शकतायत पारनेरकरांच्या भावना आहेत की लंके साहेबांनाच खासदार बनवायचंय. काय वाटतं, मोठी तगडी फाईट होईल असं वाटतं यावेळेस?
काय फाईट काय एकतर्फी होणार, लंके साहेब खासदार होणार.
होईल असं वाटतं?
हो, 100%.
तर या आहेत पारनेरकरांच्या भावना की लंके साहेब खासदार होतील असं म्हणतायत. यांना पण आपण विचारणार आहेत. काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही, लंके साहेबच खासदार होतील.
होतील वाटतंय?
100%.
पण आता एकीकडं गाडा अनुभव असलेले जुने जाणते राजकारणी त्यांच्या विरोधात आहेत.
आहे, पण यांचा जनसंपर्क चांगला आहे ना.
संपर्क चांगला आहे.
तळागाळात शेतकऱ्यांसाठी काम करण्याची इच्छा आहे.
कोणचे काम आवडते तुम्हाला त्यांचे?
त्यांचे कामं म्हणजे लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, रस्त्याचे कामं.
सुखदुःखात सहभागी होतात?
हो, होतात.
सर्वसाधारण लोकांना वेळ देतात का?
100%.
100%.
फोन करा 12, 1, 2 वाजता कधी पण.
यावेळेस पारनेरकरांनी ठरवलेलं आहे
100% निलेश लंके खासदार करायचा म्हणजे करायचाच.
नगरचं चित्र बदलेल यावेळेस वाटतंय.
हो, बदलणार.
110%.
तर बघू शकतायत, सगळेच सांगतायत की निलेश लंके यांनाच खासदार करायचं. काय वाटतंय, लोकसभा निवडणूक लागली, कसं वातावरण पारनेरचं?
वातावरण चांगलं आहे.
कोणाला बनवायचं खासदार?
लंके साहेब.
तर काय वाटतं तुम्हाला, लंके साहेबांनी कोणचे काम असे केले जे आवडतंय तुम्हाला?
लंके साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत. आता आमचं खेडेगाव, आम्हाला 2.5 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे लंके साहेबांनी. याच्या अगोदर 35 वर्षाचा निधी जोडवला तरी 1 कोटी रुपये सुद्धा नाही होत. आम्हाला 4 वर्षाच्या काळात 2.5 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे.
तर वाटतंय यावेळेस निलेश लंके?
100%.
तुम्हाला काय वाटतंय?
वाटतंय ना मला पण.
कोण होईल खासदार?
निलेश लंके साहेब.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय, कोण होईल खासदार यावेळेस?
सुजयदादा विखे होतील ना 100%.
काय नेमकं काय वाटतंय पारनेरकरांना सुजयदादांबद्दल?
सुजयदादांबद्दल खूप चांगल्या भावना आहेत पारनेरकरांच्या. जरी सत्ताधारी म्हणता ना तुम्ही, सत्ताधाऱ्यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी काय केलं बा? जे नगरपंचायत नाही नाही, नगरपंचायतची सत्ता आहे, बरोबर.
सुजयदादा सत्तेत आहे सध्या.
तर नगरपंचायतची सत्तेधाऱ्यांनी समजा ते राष्ट्रवादी सत्तेधारी आहेत, बरोबर ना? तर त्यांनी गावात काय विकास केला? पहिली गोष्ट काहीच नाही केले.
विकास कामं नाही आहेत.
शेतकऱ्यांना पावत्या वाढवल्या, घरपट्टी वाढवली, घनकचरापट्टी वाढवली. हे कोणी केलं?
तर काय एकंदरीत
सत्ताधाऱ्यांनी केलं ना. बरं, आज तुम्ही पारनेर शहराचे बाजारपेठ बघता, आता तुम्ही याचं वातावरण बघा किती सुखसुखाटी. या बाजारपेठेला काहीतरी मोठं केलं पाहिजे. जो आमदार येतो पाण्याचा प्रश्न बोलतो.
पाण्याची अडचण आहे ना इथं.
100% अडचण आहे पाण्याची, बरोबर.
दोघंही पदावरती होते, एक आमदार होते, एक खासदार होते. या 5 वर्षात कोणाचं काम जास्त आहे?
5 वर्षात कोणाचंच काम नाही साहेब. एकदा
जनता कोणाच्या बरोबर आहे मग?
जनता आता ज्याला कौल देईन त्याला देईन, सुजयदादांना देईन असा आम्हाला अंदाज आहे. कारण की सुजयदादांनी भरपूर कामं दिलीत तालुक्यामध्ये का आणि दोघांनी एकामेकाचा म्हणजे हे केलेलं आहे. सर्वसामान्यांनी फक्त आता काय आहे, चांगला उमेदवार बघणे.
बर.
ज्या कसं आहे आज
काय वाटतं, बदल होईल का आहे तेच उमेदवार राहील वाटतं?
हाय तोच उमेदवार आहे.